मकाचे कणसं उकडू घातलेली आहेत. ह्या कणसाबरोबर पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार असं मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण टाकून ठेवायचं. कुकरला लावत असला असला तर चार शिट्ट्या द्यायच्या. हे बघा, कणसं आपले उकडलेत. ताटामध्ये काढून घेऊ. खूप गरम आहेत कणसं. तुम्ही तुमच्या गावाकडे खाता का कणसं? कमेंट करून सांगा. हे बघा, हे बघा, मी कणसं काढून घेतली. खूप छान लागतात. याचा सुगंध पण खूप छान येतोय. हे बघा असं. तुम्ही खाता का कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.